नमस्कार, मी आशुतोष टिळक. आर्थिक क्षितिजच्या या पुढच्या पॉडकास्टमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आणि खरं तर आजचा सब्जेक्ट आहे एच डी एफ सी आणि H D F C bank यांचा मर्जरच्या नंतर जे काय झालं, हा नेमका शेअर आहे काय? अनेक सारे गुंतवणूकदार आणि संस्था आर्थिक असं म्हणणं चालू आहे की हा शेअर चालत का नाही, हा शेअर चालत का नाही, नेमकं झालं काय आहे? माझा अनालिसिस मी ज्यावेळेला करायला बसलो होतो, मला आठवतं की ज्यावेळेला मी याच्या मर्जरच्या आधी याच्याविषयी एक टाकलं होतं, त्यावेळेला माझा व्हिडिओ त्याच्यावर मुळीच चालला नव्हता. It was one of the worst viewership, माझ्या चॅनलवरच्या सगळ्यात वर्स्ट व्ह्यूड पैकी एक. पण ज्या वेळेला जानेवारीच्या महिन्याच्या मध्याच्या आसपास ज्यावेळेला हा शेअर पडला मोठ्या प्रमाणावर, त्यावेळेला त्या बाबतीमध्ये मी एक अनालिसिस माझ्या याच चॅनलवरच्या आठवड्याच्या आर्थिक बातम्यांमध्ये प्रकाशित केलं होतं. या शेअरविषयी, या कंपनीविषयी अधिक बोलून नेमकं ही कंपनी काय आहे हे समजून घेण्याच्या आधी एकदा ते क्लिपिंग बघूया. The culprit. बाजारामध्ये या आठवड्यामध्ये दोन दिवस मार्केटच्या फ्लोअरवर रक्त सांडलं होतं असं जरी म्हणलं तरी काय चुकीचं असणार नाही. Thirty three point five percent increase in net profit for the October to December quarter असं होऊन देखील मार्केटने का असं रिॲक्ट केलं, घडलं काय? झालं असं की मार्केटमध्ये H D F C H D F C बँकेचं वेट खूप जास्त आहे. सेन्सेक्स निफ्टीमध्ये पण हेवी वेट असलेली बँक आहे, फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये पण हेवी असलेली बँक आहे आणि एकूणच एफ अँड ओ मध्ये आहे. यांचे एफ अँड ओ सगळे एफ आय आयच करतात. आणि दोन दिवसामध्ये, ज्या दोन दिवस ही बँक रेडमध्ये होती त्या काळात एफ आय आयजनी वीस हजार करोड रुपये विकून पैसा बाहेर काढला. रेट घटणार नाहीयेत याचा पण एक त्याला मदत मिळाली. चीनमध्ये मोठ्या प्रमाणावर इश्यूज तयार झाले, त्यांचं जीडीपीचा डेटा काय येत नाही असं लक्षात आलं. अमेरिकेमध्ये बॉन्ड यील्ड आणि भारताच्या बाजाराची अर्निंग यील्ड यांच्यामधला फरक कुठेतरी वाढायला लागला. थोड्याफार प्रमाणावर बॉन्ड यील्ड जास्त पैसा देते, मग रिस्क कशाला घ्या, याच्यामुळे हे शेअर नऊ टक्के पडले क्यू थ्रीच्या रिझल्ट नंतर. पण या सगळ्यामध्ये एक गोष्ट जी हायलाइट झाली, जी मला माझ्या व्ह्युअर्सना नीट समजून द्यायची आहे, ती त्या शेवटच्या दोन पॉइंट्समध्ये आहे.
एक माल प्रॅक्टिसेस काही बँका करतात आणि हे करणं, हे एच डी एफ सी बँकेने करणं हे हायलाइट करतं की किती घाणेरडी गोष्ट आहे. साध्या भाषेत समजून सांगतो, एकदम एकदम साध्या भाषेत समजून सांगतो. समजा मी एक बँक आहे आणि मी कोणाला तरी कर्ज दिलं, त्या माणसाने ते कर्ज रिपे नाही केलं, त्याने माझं ते कर्ज अर्ध समजा नाही केलं, त्याने अर्ध नमस्कार म्हणलं मला, मला आता माझ्या पैशाची काळजी आहे. मी काय करणार की मी एक अल्टरनेट इन्व्हेस्टमेंट फंड शोधणार, त्यांना पैसे देणार आणि त्यांना इनडायरेक्टली सांगणार की या कंपनीचं ते स्ट्रेस टेस्ट किंवा ते जे काय लोन आहे आयदर ते खरेदी करा थोड्या वरच्या भावाला किंवा त्या कंपनीमध्ये ऍज अ इन्व्हेस्टमेंट फंड म्हणून गुंतवा. आणि ज्या वेळेला हे अल्टरनेट इन्व्हेस्टमेंट फंड अशी गुंतवणूक करतात तेव्हा ती बँक आलेला तो पैसा माझ्याकडे परत देते. म्हणजे मी ऑलरेडी शंभर रुपये दिले आहेत, त्यातला काही पैसा माझ्याकडे परत येत नाहीये, तो परत मिळवण्यासाठी मला अजून पैसा गुंतवावा लागणं माझ्या डिपॉझिट होल्डर्सच्या हितांचं रक्षण करणारं ठरत नाही, माझ्या इक्विटी होल्डर्सच्या हिताचंही रक्षण करणारं ठरत नाही. आणि यामुळे आरबीआयने यांना असं सांगितलं होतं की तुमचे जे काही इन्व्हेस्टमेंट असतील त्याला शंभर टक्के प्रोव्हिजन करा. आणि यामुळे एक हजार दोनशे वीस करोडचं जे काय होतं ते प्रोव्हिजन त्यांनी केलेलं आहे. इश्यू हायलाइट केला त्यांनी, हे एका अर्थाने मान्य केली की हो हमने भी ये किया था, इनडायरेक्टली त्यांनी मान्य करून टाकलं. दुसरा याच्यामधला कल्प्रिट असा होता की H D F C H D F C बँकेचं जेव्हा मर्जर झालं तेव्हा नुसत्या सबसिडियरीज आल्या नाहीत तर त्यांचं लोनबुक पण आलं. आणि आरबीआयचा रूल तर असा आहे की तुमच्या लोनबुकची जी काय साईज असेल तिला बॅक करायला आता तुम्हाला डिपॉझिट पण आणावे लागतील. एच डी एफ सी ही deposit taking housing finance company होती, परंतु त्यांचे असलेले रूल्स हे बँके एवढे स्ट्रिक्ट नव्हते. त्याच्यामुळे झालं काय की लोन टू डिपॉझिट रेशो एकशे दहाला पोहोचला. एच डी एफ सी ला काढून टाकल्याच्या नंतर तो एटी नाईन होतो, पण मला ते घ्यावं लागणार आहे. अजून एक गोष्ट मी माझ्या एका शॉर्टमध्ये हायलाइट केली होती, ती अशी की एच डी एफ सीच्या मर्जर नंतर नुसती एनबीएफसी नाहीये, मर्जरच्या आधी एनबीएफसी होती, H D B Financial Services was there, पण इन्शुरन्स कंपन्या आल्या, जनरल इन्शुरन्स कंपन्या आल्या, पेन्शन फंड आला, रिइन्शुरन्स कंपन्या आल्या, म्युच्युअल फंड येऊन बसले, रिअल इस्टेटला काय करणाऱ्या काही इतर कंपन्या येऊन बसल्या आणि या आणि अशा अनेक साऱ्या गोष्टी येऊन बसल्या हो. ही बँक, या बँकेचा जो शेअर गुंतवणूकदारांना माहीत होता तो असा नव्हता. ती प्युअर प्ले बँक होती, तो एक प्युअर प्ले लेंडिंग बिझनेस होता. आता होल्डिंग ची एक डिस्काउंट जी आहे ती पण इथे एंटर झाली. हायर प्रोव्हिजन्सनी आणि डिकॅडल लो अर्निंग पर शेअरमुळे हे सगळं धाडदेशी खालती आलं. परिणाम नऊ टक्के शेअर खालती आला हो. आणि अजून एक गोष्ट आहे, अजून एक याच्यामध्ये हायलाइटेड आहे की H D F C bank आणि ऍक्सिस बँक या दोघांच्या व्हॅल्युएशन मधला गॅप हा आता हिस्टॉरिकल लोला आहे. प्रॉब्लेम, अजून एक प्रॉब्लेम हायलाइट झाला याच्यामुळे. जेव्हा तुमचे मुळात लोन टू डिपॉझिटचा रेशो ज्यावेळेला एकशे दहा असतो तो <coughs> परमिसिबल च्या आसपास आणावा लागतो. याचा अर्थ आता एच डी एफ सी बँकेला लोन देण्यामध्ये हा तसा थोडासा आखडता घ्यावा लागेल आणि डिपॉझिट कलेक्ट करत फिरावं लागेल. डिपॉझिट होल्डर्सना कदाचित थोडंसं हाय इंटरेस्ट पण द्यावा लागेल, कारण त्याच्याशिवाय कोणी येणार नाहीये. मार्केटमध्ये सात टक्के आठ टक्केचे इंटरेस्ट रेट चालू असताना तुम्ही पाच आणि सात टक्के, पाच साडेपाच टक्के, सहा टक्के करायला बसल्यावर येणार नाही तुमच्याकडे. एक्झॅक्टली आता तेच होणार आहे. त्यामुळे निम्स खड्ड्यात जाणार आहेत पुढच्या काही दिवस एच डी एफ सी बँकेचे. त्यांना त्यांच्या डिपॉझिटच्या मागे दौडत फिरावं लागणार आहे आणि हा सगळा सगळा इश्यू झालेला आहे. आणि म्हणून पुढचे काही दिवस तरी अजूनही H D F C bank स्वतःच्या पायावर उभी राहू शकेल आणि मार्केटला पुढे घेऊन जाऊ शकेल असा कुठलाही अंदाज नाही, म्हणून बाजार पडला. आणि फ्युचर्स अँड ऑप्शन्सचा पार्ट असल्यामुळे बँकेचे शेअर पडत आहेत, म्हणून हे कॉन्टॅजियन सगळीकडे पसरलं हो. F I Is F I आयजनी विकायला सुरुवात केली, वीस हजार करोडपेक्षा जास्तीचा शेअर त्यांनी विकून टाकले. दुसरं काय होणार, दुसरं काय होणार काय मार्केटमध्ये? मग मार्केटमध्ये ब्लडबाथ दिसला. बाजाराच्या मागचं हे सगळं सगळं आहे. मी आशा करतो की माझ्या या एक्सप्लेनेशन नंतर लक्षात आलं असेल तुमच्या बाजाराने हे रिॲक्शन का दिली. चलूया पुढच्या बातमीकडे. मला असं वाटतं माझ्या त्या न्यूजच्या क्लिपमध्ये मी बऱ्यापैकी बहुसंख्य गोष्टी कव्हर केलेल्या आहेत, पण तरी देखील माझ्या पुढच्या व्हिडिओच्या या पार्टमध्ये जे मला एक्सप्लेन करायचं आहे त्याच्यासाठी एक बेसिक गोष्ट जी करायला हवी ती म्हणजे H D F C आणि H D F C बँकेच्या मर्जरच्या आधीची परिस्थिती नेमकी काय होती. H D F C बँकेचा शेअर आत्ता चालत नाही, मग तो आधी का चालत होता? आधी नेमकी काय परिस्थिती होती? बिझनेस नेमका काय होता? साधी गोष्ट लक्षात घेऊया. H D F C bank ही एक बँक म्हणून जन्माला आली कारण बँकेने बँकेचं लायसन्स एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवच्या आसपास ज्यावेळेला लायसन्स मिळालं त्यावेळेला ते हाऊसिंग डेव्हलपमेंट फायनान्स कॉर्पोरेशनला मिळालं. हाऊसिंग लोन देणारी ही बँक, जन बँक नाही म्हणता एन बी एफ सी, त्यांना ते लायसन्स मिळालं. आदित्यपुरी ह्या सिटी बँक आणि इतर अनेक साऱ्या बँकांमध्ये काम केलेल्या एका अत्यंत प्रतिष्ठित बँकरला त्यांनी याची जबाबदारी सोपवली. एकाच माणसाच्या अंडर ही बँक बराच काळ चालली. मॅनेजमेंट ज्यावेळेला चेंज होतं त्यावेळेला भरपूर साऱ्या गोष्टी चेंज होतात. नेमकं पुढचं फ्युचर काय असणार आहे हे पण अनेक वेळा लक्षात राहत नाही. बँकेचा शेअर न चालण्याचं ते एक कारण, पण ज्यावेळेला मर्जरचा आपण विचार करतो त्यावेळेला बिझनेस पण बदलतो. मला काय म्हणायचं नीट लक्षात घ्या. H D F C H D F C bank यांच्या मर्जर आधी ज्यावेळेला तुम्ही बँकेचा शेअर खरेदी करायचात त्यावेळेला तुम्ही फक्त बँक खरेदी करत होतात. H D F C bank मर्जरच्या आधी H D B financial services नावाचा एक बिझनेस त्यांच्याकडे होता, जी एक एन बी एफ सी होती. बँकांची एन बी एफ सी हा प्रकार थोडासा काय त्याला म्हणता येईल, लिमिटेड आहे. FedFina, Federal Bank Financial Services, H D B Financial Services अशा एक दोन एक दोनच चार किंवा पाचच अशा त्या आहेत. परंतु सफिशियंट मोठं नाव, कॅपिटलचं त्यांना योग्य प्रमाणात मिळत जातं, त्याचा काय मॅटर नसतो. त्याच्यानंतर ए टी एमची सर्व्हिस त्यांच्याकडे एक होती. H D F C बँकेकडे मर्जरच्या आधीपासून क्रेडिट कार्डाचा बिझनेस होता. Bank card, H D F C bank card जो S B I cards and payments याच्यामध्ये त्यांनी वेगळा केला, त्याचा I P O काढला आहे, यांचा येऊ शकला असता. That's it. पण ह्या गोष्टी त्याच्यामध्ये इतर येतात, त्याचा फार विषय विचार करण्याची गरज नाही. अनेक साऱ्या बँकांकडे पण तो असतो. पण ज्या वेळेला तुम्ही एक फायनान्शियल सर्व्हिस, एक फायनान्शियल सिस्टीमची कंपनी म्हणून बँकेकडे बघता त्यावेळेला हे त्याच्या इतर असलेले बिझनेस म्हणून बघावं लागतं.
N B F C, card company, याच्यानंतर यांच्याकडे एक अशी गोष्ट होती जी फारशी पटकन लक्षात येत नव्हती. एच डी बी फायनान्शियल सर्व्हिसेसच्या नंतर H D F C securities हे पण त्या बँकेकडेच येत होतं, if I am not wrong. म्हणजे माझी माहिती जर चुकीची असेल तर मला कमेंटमध्ये सांगा की माझं काय चुकत होतं. सिक्युरिटीज म्हणजे तुम्ही शेअर बाजारात जो काय ट्रेड करत होता, जो काय तुमचं एक बिझनेस होता, तुम्ही ब्रोकरेजची काय एक सर्व्हिस होती, हे सगळं त्या बँकेच्या अंडर येत होतं. मर्जरच्या नंतर किंवा अजूनही आपण मर्जरच्या आधी विचार करूया. एच डी एफ सी बँकेचा आपण विचार केला. H D F C housing development finance corporation ही मर्जरच्या आधी एक कंप्लीट वेगळी एंटिटी होती जी एच डी एफ सी बँकेचं प्रमोटरशिप करत होती. एडिटिंग करत असताना अजून एक गोष्ट जी माझ्याकडून राहून गेल्याचं लक्षात आलं ते म्हणजे आर बी एल बँकेचा स्टेक तसंच बंधन आणि गृह यांच्या मर्जरमुळे एच डी एफ सीकडे टोटल दोन इतर बँकांचे स्टेक होते, जे मी आज बोलायचं राहून गेलेलो आहे. अराउंड एक लाख करोड, माझा जर अंदाज बरोबर असेल तर साधारण एक लाख करोड किमतीचे शेअर त्यांच्याकडे होते. प्रमोटर ज्यावेळेस बँकेचे असतात त्यावेळेला त्यांना भांडवल त्यात घालावं लागतं. बँकेचा बिझनेस हा समजून घ्यायचा आहे. तर याला पूर्णच जर मी समजून घ्यायचं म्हणलं तर आरबीआयचे काही रूल्स अँड रेग्युलेशन्स असतात. फॉर एक्झाम्पल, बँकेला जर एक सामान्य शंभर रुपयाचं कर्ज द्यायचं असेल तर ते कसं द्यायचं? हे म्हणणार काय घ्यायचं द्यायचं नाही नाही, पैसे येतील कुठून? शंभर रुपयाचं जर बँकेला कर्ज द्यायचं असेल तर ते शंभर रुपये बँक आणणार कुठून? साधं साधं कॅल्क्युलेशन आहे की आरबीआयचं असं म्हणणं की एक ॲव्हरेज कर्ज ज्याची रिस्क नॉर्मल आहे हे शंभर रुपये मधले आठ हे तुमच्या भांडवलामधून येतात, कॅपिटलमधून येतात. उरलेले ब्याण्णव हे तुमच्या डिपॉझिटमधून येतात आणि हा डिपॉझिटचा ज्या वेळेला क्रेडिट टू डिपॉझिट रेशो एका लिमिटमध्ये ठेवणं गरजेचं असतं आणि ते न ठेवता येणं हे पण एक एच डी एफ सी बँकेचा शेअर न चालण्याचं मोठं कारण. सांगतो, सगळ्या सगळ्याकडे येणार आहे. H D F C bank ज्यावेळेला शंभर रुपयाचं कर्ज द्यायची त्यावेळेला त्यांच्याकडे आठ रुपयाचं किंवा कुठली बँक आठ रुपयाचं भांडवल, ब्याण्णव रुपयाचं डिपॉझिट. एच डी एफ सीकडे असं काही नव्हतं.
नॉन बँकिंग फायनान्स कंपनी होते, हाऊसिंग फायनान्स कंपनी होते. त्यांचं जो रेग्युलेटर होता तो एन एच बी होता, national housing bank, R B आयच्या अंडर येत नव्हते. बँकिंगच्या सिस्टीममध्ये यांचं लोनबुक नसल्याने हाऊसिंग लोन तर भरपूर होते, इन्कम येणं चालू होतं. त्याच्यामध्ये ही माणसं एच डी एफ सी बँकेला भांडवलाचा पुरवठा पण करत होती. म्हणजे एच डी एफ सी बँकेला जर ग्रो करायचं असेल तर त्यांचा एक पॅरेंट बसला होता जो त्यांना भांडवल पुरवत होता. मर्जरच्या नंतर आता भांडवल जर पुरवायचं असेल तर आता पब्लिककडेच जावं लागेल ना. आणि प्रमोटर असण्याचा सगळ्यात मोठा हा असतो की तुम्हाला हे कोणीतरी दाखवू शकतं किंवा तुमच्यावर एक जबाबदारी असते, हा माझा प्रमोटर आहे, मला त्याचं नाव जपायचं आहे. मर्जरच्या नंतर प्रमोटर्स उरला नाही, कोण आहे काय आहे, एक तुमची एक सोडून दिलेल्या लहान पोरासारखी वस्तू होते, जा तुम्हाला जे काय करायचं ते करा थोड्याफार प्रमाणात. मला गॅरंटी हा फॅक्टर त्यांच्या याच्यामध्ये काम करत नाही, परंतु एक जी जबाबदारीची जाणीव असते की तुम्हाला याच्यामध्ये राहायचं आहे. H D F C before merger, मर्जरच्या नंतर ती एंटिटी राहिली नाही, प्रमोटर होता एच डी एफ सी बँकेचा, परंतु इन्शुरन्स कंपन्यांचा होल्डर पण होता, म्युच्युअल फंड कंपन्या पण चालवल्या जात होत्या, पेन्शन फंड पण चालवल्या जात होत्या, री इन्शुरन्स कंपनी पण चालवली जात होती. आणि ज्या वेळेला मी असं म्हणतो की पेन्शन फंड आणि इन्शुरन्स फंड यांची प्रमोटर होती, त्यावेळेला तुमचं म्हणणं म्हणजे नेमकं काय? कोअरकडे येऊया. हा बिझनेस एच डी एफ सीने फार चांगल्या रीतीने मॅनेज केला होता, कारण ती माणसं हाऊसिंग फायनान्स कंपनी चालवायची, हाऊसिंग फायनान्सचं कर्ज द्यायची जे बऱ्यापैकी सेफ असतं, डिपॉझिट कलेक्ट करायची, तयार झालेल्या प्रॉफिटमधून त्या आलेल्या प्रॉफिटला कुठे कुठे त्यांनी गुंतवून ठेवलं होतं, एच डी एफ सी बँकेमध्ये गुंतवणूक करायचे. आणि इन्शुरन्सच्या कंपन्या, ज्यावेळेला मी अभ्यास करायला बसलो मला दोन व्ह्यू ऐकायला मिळाले. नंबर एक, इन्शुरन्स कंपन्या हे तुमच्यासाठी प्रॉफिट कमवणारी असते, फार काय गरज नसते, very good profit generating companies. पण ॲट the same time मला सरकारच्या तीन कंपन्या पण दिसल्या.
न्यू इंडिया अश्युरन्स कंपनी आहे, ओरिएंटल इन्शुरन्स असेल, युनायटेड इंडिया इन्शुरन्स असेल, ह्या ज्या सरकारच्या तीन कंपन्या आहेत ना, त्यांचा इश्यू असा झालेला आहे की त्यांचे सॉल्वन्सी रेशोज बऱ्याच काळासाठी लो झाले होते, प्रॉफिटेबिलिटीमध्ये काही प्रमाणात मात जात होती आणि म्हणून भारतामध्ये जर तुम्हाला इन्शुरन्स कंपनी चालवायची असेल तर तुमच्या खिशामध्ये सफिशियंट कॅपिटल असावं लागतं, त्यांची सॉल्वन्सी असावी लागते. साध्या भाषेत बोलतो, बँका पडल्या तर कोणीतरी येतं, बेलआउट करतं, बेल इन करतं, पण इन्शुरन्स कंपन्या जर पडल्या, इन्शुरन्स कंपन्या जर मरायला टेकल्या तर इश्यू मोठा होणार असतो, कारण त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर रिस्क अंगावर घेऊन ठेवलेली असते. आणि म्हणून सॉल्वन्सी रेशोज आणि कॅपिटल ॲडिक्वसी रेशोज जे आहेत ते इन्शुरन्स कंपन्यांसाठी फार टाईट ठेवलेले आहेत भारतामध्ये. भारत सरकारच्या तीन कंपन्या या ज्या अनलिस्टेड आहेत, न्यू इंडिया अश्युरन्स सोडून, इश्यू हा झालेला आहे की त्यांना सरकारला कॅपिटल द्यावं लागतं, त्यांच्या कॅपिटलची काळजी काही प्रमाणात करावी लागत होती. मुळात इन्शुरन्स कंपन्यांचं असं आहे की त्यांना गुंतवणूक करावी लागते, हे सगळं करावं लागतं. कोरोना पॅन्डेमिकच्या आधीपर्यंत इश्यू असा झाला होता की जगभरामध्ये कमी व्याजदराचं जे एक ॲटमॉस्फिअर तयार झालं होतं अनेक साऱ्या लेवलला, की जवळपास शून्याच्या आसपास व्याजदर आले होते, युरोपमध्ये तर निगेटिव्हला जाऊन पोहोचले होते. त्याच्यामुळे इन्शुरन्स कंपन्यांना फार पैसा कमवता येत नव्हता त्यांच्या गुंतवणुकीमधून. ज्या वेळेला जगभरातले व्याजदर वाढायला सुरुवात झाली त्यावेळेला जगभरच्या काही इन्शुरन्स कंपन्यांचा कंबाईंड रेशो वाढायला सुरुवात झाली. आणि तुम्ही म्हणता की तू इन्शुरन्स का बोलतो आहेस, आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल की ज्या वेळेला H D F C H D F C बँकेचं मर्जर झालं तेव्हा त्यांच्याकडे असलेले दोन दोन इन्शुरन्स कंपन्या ह्या एच डी एफ सीच्या एच डी एफ सी बँकेकडे आल्या. आता सॉल्वन्सी स्वतःची पण मेंटेन करा, कॅपिटल ॲडिक्वसी स्वतःची पण मेंटेन करा, दोन इन्शुरन्स कंपन्यांना पण कॅपिटल पुरवा, भांडवलाची गरज ती पण बघा. आणि ज्या वेळेला आरबीआयने त्यांचा व्हिप काढलेला आहे क्रेडिट कार्डाच्या कर्जाला ज्या वेळेला रिस्की ठरवून त्याचं कॅपिटलची ॲडिक्वसी, रिस्क वेटेड ॲव्हरेज त्यांचा वाढवलेला आहे, त्यावेळेला एक बसलेला झटका जो आहे तो एच डी एफ सी बँकेच्या साईडला पण चाललेला आहे.
अजून एक सांगतो जे मला माझ्या स्वतःच्या अनुभवावरून कळलं. मी H D F C बँकेच्या ए जी एमला दोनदा गेलेलो, दोनदा. दोन्ही वेळेला मला असं दिसलं की H D F C बँकेचं मॅनेजमेंट हे डिपॉझिट कलेक्ट करायचे म्हणून थोडंसं व्याजदर वाढवायचं आणि काय डिपॉझिट आपल्या खात्यात एक्स्ट्राचे घेऊन ठेवायचे हे करण्यामध्ये फारसा इंटरेस्टेड नाही आहे. They are not interested. At the same time तुमच्या खात्यामध्ये थोडाही पैसा कमी झाला किंवा तुमचे काही नियम फॉलो करायचे चुकले की तुम्हाला दंड म्हणून मोठ्या प्रमाणावर जो एक पैसा ते लावायचे, हा तो पैसा होता ज्याच्या बळावर यांनी भरपूर पैसा जमा केला. त्याच्यावर ओरड जोरात चालली. आर बी आयने नंतर ते बंद केलं, पेनल्टी, इंटरेस्ट वगैरे वगैरे. पण मला खात्री याच्यामध्ये H D F C बँकेने अगदी भरपूर पैसा जमा केला होता. हा factor H D F C बँकेला आता मर्जरच्या नंतर हँडल करायचा आहे. का होईल? अजून एक गोष्ट, मुळात शेअर जर चालायचा असेल तर तुम्हाला प्रॉफिट कमवावं लागेल. प्रॉफिट कमवण्यासाठी तुम्हाला नेट इंटरेस्ट मार्जिन नावाचा एक फॅक्टर पण चालू ठेवावा लागेल. जेव्हा मर्जर व्हायचं होतं त्याच्या आधी H D F C बँकेनी सॉरी एच डी एफ सीने हाऊसिंग डेव्हलपमेंट फायनान्स कॉर्पोरेशननी एक विशेष प्रकारचे कर्ज रोखे आणले होते एक्स्ट्राच्या व्याजाने. त्याची पण एक गरज तयार झाली, त्याच्याकडे पण एक बघावं लागलं. पेमेंट तिकडे पण गेलं, नेट इंटरेस्ट मार्जिन तिथे घटला, हायलाइटेड. तुम्हाला म्युच्युअल फंडाच्या कंपन्या एकदा चालू झाल्या की फार त्याच्याकडे लक्ष द्यावं लागत नाही, उत्तम चालतात. ब्रोकरेज हाऊस त्याच्यामध्ये झालं तर फी बेस्ड इन्कम उत्तम मिळतं. असं सगळं उत्तम असताना इन्शुरन्सच्या कंपन्यांकडे पण लक्ष द्या, तुमचं लिडरशिप आहे का हे बघा. आणि सगळ्यात मोठी गोष्ट हे बघावं लागतं की H D F C bank ही आधी होल्डिंग कंपनी नव्हती, आता ती एक होल्डिंग कंपनी आहे. आणि म्हणून होल्डिंग कंपनीचा एक जो डिस्काउंट यांना मिळतो तो यांच्या नशिबाला येऊन पडलेला आहे. मर्जरच्या आधी हाऊसिंग डेव्हलपमेंट फायनान्स कॉर्पोरेशन हा होल्डिंग कंपनी होती. वेगवेगळ्या कंपन्या ते त्यांचे स्टेक होल्ड करायचे आणि पुढे चालायचे. बजाजच्या बिझनेसमध्ये आहे की ते त्यांनी त्यासाठी एक कंप्लीट वेगळी कंपनी ठेवली आहे, बजाज होल्डिंग. होल्डिंग कंपन्यांचा गेम असा असतो की त्यांचं काम असतं हे रिस्क घेणं.
भांडवल जमा करा, कर्ज घ्या, हे करा, ते करा, ज्यां ज्या कंपनी तुमच्या आहेत त्यांचे डिव्हिडंड घ्या, त्यांच्याकडून रॉयल्टी घ्या, त्याच्या बदल्यात त्यांना जर भांडवलाची गरज लागली तर ते द्या. हा एक बिझनेस असतो. त्यामुळे यांचं एक वेगळं बिझनेस मॉडेल चालतं. आता गंमत अशी झालेली आहे की मर्जरच्या आधी हे काम हाऊसिंग डेव्हलपमेंट फायनान्स कॉर्पोरेशन करायचं, ते होल्डिंग कंपनी पण होते, प्लस हाऊसिंग फायनान्सच्या याच्यामधून त्यांना प्रॉफिट पण व्हायचं. त्या प्रॉफिटमधून इन्शुरन्स कंपन्यांना लागला तर त्यांचं कॅपिटल द्यायचं, एच डी एफ सी बँकेला लागलं तर कॅपिटल द्यायचं, ब्रँड पण सांभाळायचा, रॉयल्टी पण सांभाळायची, आपल्या स्वतःच्या शेअर होल्डरला पण डिव्हिडंड द्यायचा, असं सगळं कामं हे करायचे. आणि या बाबतीमध्ये एस बी आय हे एक फार उत्तम उदाहरण आहे. ग उदाहरण अगदी अगदी गंमत म्हणून करून बघा, एस बी आयची सबसिडियरीज नेमक्या किती आहेत, त्या सगळ्या सबसिडियरीजचं जर मी लिस्टेड मार्केट कॅप काढायला गेलो ना, की समजा एस बी आयचं टोटल मार्केट कॅप एवढं, मग एस बी आय लाईफ इन्शुरन्सचं एवढं, आणि काय S B I mutual fund असेल त्यांचं एक एक्सपेक्टेड एवढं, एस बी आय कार्ड्सचं एवढं, अशा जर या सगळ्यांचं जर मी काढायला बसलो आणि त्यांच्या बाकीच्या बिझनेसचं एस बी आय म्युच्युअल फंडाचं एक्सपेक्टेड मार्केट कॅप एवढं अंदाजे valuation, S B I general इन्शुरन्सचं एवढं, असं हे जर सगळे काही काढायला लागलो तर फायनली एस बी आयच्या लेंडिंग बिझनेसचं मार्केट कॅप हे फार छोटं येतं. का? कारण मार्केटला हे स्पष्ट दिसतं आहे की लेंडिंगचा जो बिझनेस आहे एस बी आय हाऊसिंग फायनान्समध्ये भलेही असेल, पण एस बी आयला मोठ्या प्रमाणावर बिझनेसला पण करावं लागतंय कर्ज. एच डी एफ सी बँकेमध्ये ती नाही आहे, ती गरज तिकडे फार नाही आहे. नेमकं होतं काय आहे की ज्या वेळेला तुम्ही एक होल्डिंग कंपनी असता, तुमची कॅपिटलची नीड वाढते, तुमच्या सबसिडियरीजला तुम्हाला ते कॅपिटल देत फिरावं लागतं. एच डी एफ सी बँकेसाठी आता ही परिस्थिती तयार झालेली आहे. जो एक I P O येणं अपेक्षित होतं एच डी बी फायनान्शियल सर्व्हिसेसचा, तो फार आधी येऊन गेला असता तर चांगलं झालं असतं, एक व्हॅल्यू अनलॉक झाली असती, ते पण होत नाहीये. केव्हा होईल माहीत नाही. That's that's the core factor. अजून जर काही असेल तर मला सांगा कमेंटमध्ये, मी त्याच्या प्रश्नांची उत्तर जरूर देऊ शकतो. धन्यवाद.